प्रसाद खोर पुन्हा फडफडला. तू कुणाच्या दारात सिक्युरिटी हे मला चांगलं माहिती आहे. पुन्हा पुन्हा सांगतोय, मनोज जरांगे लाखो करोडो लोकांची अस्मितेचा विषय आहे. गोरगरीब मराठा समाजासाठी, दीनदलितांसाठी लढणारा आंदोलक आहे. तुझी अवकात नाही प्रसाद मनोज जरांगेंना सुपारीबाज मानण्याची. तू सुपारी म्हणतो, तुला भर दुपारी तुझ्या ढुंगणावर लाता घालू. नाटकं करू नको झिंजरुटा, तुझी लायकी काय? प्रसाद खोर पुन्हा फडफडला. तू कुणाच्या दारात सिक्युरिटी हे मला चांगलं माहिती आहे. पुन्हा पुन्हा सांगतोय, मनोज जरांगे लाखो करोडो लोकांची अस्मितेचा विषय आहे. गोरगरीब मराठा समाजासाठी, दीनदलितांसाठी लढणारा आंदोलक आहे. तुझी अवकात नाही प्रसाद मनोज जरांगेंना सुपारीबाज मानण्याची. तू सुपारी म्हणतो, तुला भर दुपारी तुझ्या ढुंगणावर लाता घालू. नाटकं करू नको झिंजरुटा, तुझी लायकी काय?